आनंदराव पाटील प्रशालेच्या विद्यार्थ्यांच्याकडून 14,000 बियांचे रोपण. कागल तालुक्यातील बेलेवाडी काळम्मा येथील भारती विद्यापीठ पुणे संचलित आनंदराव पाटील प्रशालेच्या विद्यार्थ्यांच्याकडून 14,000 बियांचे रोपण करण्यात आले. वाढती लोकसंख्या, रस्ते व वाढती घरे यामुळे सध्या वृक्षतोड भरपूर प्रमाणात होत आहे. यामुळे पर्यावरणाचा समतोल बिघडत चालला असताना पर्यावरण संवर्धनासाठी प्रशालेचे मुख्याध्यापक आर. के. पाटील सर व विद्यार्थी यांचा बियारोहणाचा उपक्रम खरोखरच स्तुत्य म्हणावा लागेल. आनंदराव पाटील प्रशालेच्या विद्यार्थी व शिक्षकांनी 14,000 बियांचे संकलन करत राणेवाडीच्या पश्चिमेकडील डोंगरापासून ते बेलेवाडी काळंबाच्या पठार रस्त्यापर्यंत जवळपास सुमारे 1.5 किलोमीटरच्या अंतरामध्ये फळझाडांच्या बियांची आणि सीड बॉलची पेरणी केली. प्रशालेचे वृक्षारोपण विभाग प्रमुख व मुख्याध्यापक आर. के. पाटील सर हे विविध उपक्रम राबवित असतात. त्यांनी उन्हाळ्याच्या सुट्टीत विविध बियांचे संकलन करण्याचे आवाहन विद्यार्थ्यांना केले होते. या उपक्रमास विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत सीताफळ, चिंच, खजूर, मोसंबी, संत्री व लिंबू इत्यादी फळझाडांच्या 14,000 बिया जमा केल्या व प्रशालेचे मुख्याध्यापक व शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली रिमझिम पावसात या बियांचे रोपण विद्यार्थ्यांनी केले. स्वतः मुख्याध्यापकांनी 1500 बियाणांचे संकलन करून या पर्यावरण मोहिमेत सहभाग घेतला. बियारोहणाच्या तयारीसाठी विज्ञान विषय प्रमुख शीतल कांबळे, श्री भालचिम sir, Lad sir, Sangle sir, सौ कोकितकर मॅडम यांनी विशेष परिश्रम घेतले. Vasundhara Shakti News साठी यशवंत पाटील.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.